आजची रेसिपी आपण अवश्य पहा आणि जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग बघूया आजच्या रेसिपीचा व्हिडिओ. बेसनचे लाडू करण्यासाठी मी हे दोन कप बेसन घेतलेलं आहे. एक कप साखर बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून. हा सुकं खोबरं मी पाट काढून त्याची खिसून घेतलेला आहे, सफेद सफेद घेतलेला आहे पूर्ण. हे काजू बदाम कापून घेतलेले आहेत, किशमिश आहे. तर आपण आता हे पीठ भाजायला घेऊया तुपामध्ये. पॅन तापलेला आहे, पॅनमध्ये मी थोडं तूप घालते बेसन भाजण्यासाठी. थोडं थोडं घालायचं आहे तूप, एकदम नाही घालायचं. तर हे तूप पातळ झालेलं आहे. आपण आता यामध्ये हे दोन कप मै चना पीठ घेतलं होतं बेसन, ते मी घातलेलं आहे. आपण आता हे भाजून घेऊया मंद आचेवर. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आपण पीठ, त्यामुळे करपणार नाही. आणि जसजसं पीठ भाजत जाईल तसतसं हे डिकळेसुद्धा कमी होतात, कलर चेंज होतो पिठाचा. आपण दोनच चमचे तूप यामध्ये घातलेलं आहे. आपलं हे पीठ भाजत आलेलं आहे, बघताय आपण ते डिकळे पण थोडे कमी झालेले आहेत बऱ्यापैकी. आणि पीठ भाजलेला सुवाससुद्धा येत आहे, कलर चेंज झालेला आहे थोडा. आणि मी मगाशी सांगायला विसरले, यामध्ये थोडासा रवा देखील घालायचा, म्हणजे तो तोंडाला आतून चिकटत नाहीत हे लाडू खाताना. मी फराळाचं साहित्य काय काय लागणार हा जो व्हिडिओ केला त्यामध्ये मी सांगितलेला आहे, परंतु ही वाटी बाजूला राहिल्यामुळं ते सांगायचं राहून गेलं. तर मी रवा पण थोडासा भाजून घेतलेला आहे.
तीन चमचे छोटा पोह्याच पोहे खायचा चमचे असतात ते तीन चमचे मी घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. तर आपण एक थोड्या वेळातच आता गॅस बंद करणार आहोत. आपला बेसन भाजत आलेला आहे. आपण आता यामध्ये अजून दोन चमचे तूप घालूया. आपलं बेसन भाजलेलं आहे. आपण थोडंसं तूप घालून हा भाजून घेतलेला आहे. मी आता अजून दोन चमचे तूप घालते. तर परत थोडं भाजून घेऊयात. आपण थोडं थोडं तूप घालून एवढ्यासाठीच बेसन भाजायचं, कारण जास्त तूप घालून तुम्ही भाजलं तर ते भाजलेलं समजत नाही. म्हणून थोडं थोडं तूप घालून बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि नंतर मग तूप वाढवायचं त्यामध्ये. आता आपण चार चमचे तूप घातलेलं आहे आत्तापर्यंत. आपलं अजून शिल्लक आहे, अजून अर्धी वाटी आहे. तर मी अजून दोन चमचे आता यामध्ये घालणार आहे. परत थोडं भाजायचं आहे. बेसन आपलं भाजलेलं आहे. बेसन भाजले कशावरून ठरवायचं तर बघताय आपण आपल्या या उलटण्याला किंवा चमच्याला झाऱ्याला जे पण तुम्ही घेतलं असेल त्याला अजिबात चिकटत नाही. मग जेव्हा आपण बेसन भाजायला घेतलं तेव्हा हा चमचा पूर्ण भरला होता, म्हणजे जेव्हा पीठ आपलं अजून कच्चं होतं. आता आपलं हे बेसन पीठ पूर्ण भाजून झालेलं आहे. तर पहा काहीसुद्धा चिकटत नाही. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स नवीन असणाऱ्यांनी लक्षात ठेवा. तर आता हा आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आपण त्यामध्ये हे गरम आहे तो तोपर्यंत यावरती आपण साखर घालणार आहोत. तर ही साखर घेतलेली आहे मी एक कप. आता आपण यामध्ये रवा पण घालणार आहोत. आपण गॅस बंद केलेला आहे मी. यामध्ये मी रवा भाजून घेतला होता, सांगायला विसरला, त्यामुळे मी रवा भाजून घेतला. हा पहा, एक पोहे खायचे दोन ते तीन चमचे आहे रवा.
याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर हे खोबरं जे खिसून घेतलं होतं, खोबऱ्याचं खीस हा घालतो आहोत आपण, छान लागतं टेस्टला. आणि आपण आता जे राहिलेलं तूप आहे ते पण घालून थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. आपण आता हे जे शिल्लक तूप आहे ते घालूया. थोडा वेळ झाकून ठेवूया. कधी कधी कोणाला जास्त तूप लागू शकतं, कारण जर चणा डाळीचं पीठ मोठं असेल तरी देखील तूप जास्त लागू शकतं. लागलं तर आपण थोडं घालायचं आहे, पण हे झाकून ठेवते मी. आपण हे आता एक दहा मिनिट झाकून ठेवूयात आणि नंतर बघूयात लाडू बांधायचे कसे ते. हे लाडूचं मिक्सचर मी झाकून ठेवलं होतं, दहा मिनिट झालेले आहेत. आपण उघडून बघूया. हे पहा, साखर वगैरे तुपामध्ये चांगली मेल्ट झालेली आहे. गरमीमध्ये बऱ्यापैकी गरम आहे. आपण लाडू वळूयात आता. छोटे छोटेच करणार आहे मी. हे पहा, त्याला बदामाचे काप लावणार आहे. हे पहा, छान सेट झाले ना ते, अजून ग गरम आहे त्यामुळे असे वाटतात.
आपल्याला तूप अजिबात लागलेलं नाही, पाऊण वाटी आपण घेतलं होतं तेवढंच घातलेलं आहे. ड्राय वाटतं म्हणून लगेच परत तूप घालायचं नाही, नाहीतर गरम आहे हे पीठ अजून जास्त पातळ होईल पीठ मग तुमचं. हे पहा, असे आपण आता सर्व लाडू करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स देखील आपण यामध्ये घातलेले आहेत. किशमिश मी लाडूला लावणार आहे थोड्या लाडूंना, तुम्ही यामध्ये टाकले तरी चालेल. अशा प्रकारे आपण सर्व लाडू आता बांधून घेणार आहोत. हे पहा, लगेच लाडू वळतात. आपण यामध्ये थोडासा रवा घातलेला आहे, थोडंसं खोबऱ्याचा किस घातलेला आहे. खोबऱ्याच्या किसने खूप टेस्टी होतात लाडू. हे पहा, अशा प्रकारे आपण आता सर्व लाडू बांधून घेऊयात. आपले हे बेसनचे मस्त बेसन, रवा आणि खोबऱ्याचं किस याचे लाडू तयार आहेत. तुम्हीही बनवा आणि रेसिपी कशी वाटली मला अवश्य कमेंटमध्ये सांगा. हॅपी दिवाळी.